नमस्कार, dsd मराठीमध्ये आपले स्वागत. जुन्या आठवणी या सदरात आज आपण माहिती घेणार आहोत dada kondke यांच्या विचित्र नाव असणाऱ्या चित्रपटाची. नाव आहे आंधळा मारतोय डोळा. अनेकांना असा प्रश्न पडतो की dada kondke यांनी हे नाव का दिलं, तर याचं मुख्य कारण आहे व्ही शांताराम यांच्यामुळे. दादा आणि शांताराम बापू यांच्यात अंतर्गत वाद होता. dada kondke हे शांताराम बापूंची सतत छेड काढायचे. यामुळे व्ही शांताराम यांनी दादा कोंडकेच्या सोंगाड्या या सिनेमाची टर उडवण्यासाठी पिंजरा चित्रपटातील गाण्यात काही शब्द टाकले होते. ते गाणे होते, आहो दाजीबा गावात होईल शोभा हे वागणं बरं नव्हं आणि बत्ताशा कशाला पिळतोस मिशा हे वागणं बरं नव्हं. आता यांच्यातील दाजीबा आणि बत्ताशा ही सोंगाड्या चित्रपटाची dada kondke आणि निळूभाऊ फुले यांची नावे होती. अशा प्रकारे बाबूंनी दादांची छेड काढली. त्यानंतर दादांनी पांडू हवालदार चित्रपटात गटारात पिंजरा सापडतो असा प्रसंग दाखवून बदला घेतला होता. अशा प्रकारे या दोघात वाद चालायचे. अर्थात हे सर्व वैचारिक पातळीवर होतं. पण आता दादांनी आपल्या चित्रपटाला आंधळा मारतोय डोळा हे नाव देऊन चिडवण्याचा प्रयत्न केला होता. असो, तर हा चित्रपट एकोणीसशे त्र्याहत्तर साली प्रदर्शित झाला. दादांच्या सदिच्छा चित्राची ही निर्मिती होती. निर्माता अर्थातच शाहीर dada kondke, दिग्दर्शन आणि संवाद लेखन दिनेश यांनी केलं होतं. यातील कथा ही दादांचीच होती. पटकथा सरस्वती पुत्र जगदीश खेबुडकर यांनी लिहिली होती. संगीत प्रभाकर जोग यांनी दिले होते. गीतलेखन दादा आणि खेबुडकर यांनी केले होते. या चित्रपटातील मुख्य भूमिकेत dada kondke, अंजना मुमताज, धुमाळ, जयशंकर दानवे, गुलाब मोकाशी, भालचंद्र कुलकर्णी, रजनी चव्हाण यांच्यासह हिंदी अभिनेत्री अरुणा इराणी सुद्धा होत्या. गायिका आशा भोसले, उषा मंगेशकर आणि जयवंत कुलकर्णी यांनी शब्दांना स्वर ताज चढवला होता. या चित्रपटातील गाणी चल रे शिरपा देवाची किरपा, झालिया औंदा छान र छान, गाऊ मोटवरचं गाणं. दुसरं गाणं ऐंशी वर्षाची असून म्हातारी सांगत्या वय सोळा, खोटं काय म्हणताय राव आंधळा मारतोय डोळा, हिल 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 पोरी हिला तुझ्या कपाळीला टिला, नाना पुरे करा हा फाजीलपणा आता लई घाई झालं. अशा प्रकारची अत्यंत लोकप्रिय गाणी आहेत. या चित्रपटाची कथा एका खेडवळ माणसाची आहे. त्याला त्याच्याच जवळचे लोक फसवण्याचा प्रयत्न करतात, पण शेवटी नायक यशस्वी ठरतो आणि अपेक्षित शेवट होतो. तर सुंदर अशा प्रकारे हा चित्रपट होता. तुम्ही हा चित्रपट पाहिलाय का? तुम्हाला तो कसा वाटला? कमेंटमध्ये जरूर कळवा. आज आपण या चित्रपटाबद्दल थोडक्यात जाणून घेतलं. या चित्रपटाबद्दल आपल्या काही आठवणी असतील तरीही कमेंट करा. जुन्या आठवणी या भागात आपण अशा जुन्या चित्रपटांची थोडक्यात माहिती घेणार आहोत. तुम्हाला कोणत्या सिनेमाबद्दल माहिती घ्यायला आवडेल ते सुद्धा कमेंट करा मध्ये कळवा. पुन्हा भेटूया जुन्या आठवणी पुन्हा जाग्या करण्यासाठी उद्या रात्री साडेसात वाजता आपल्या dsd मराठीवर. धन्यवाद.